पहिले तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये.
Thank you.
खूप प्रमोशन चांगला चालू आहे आणि मूवीसुद्धा खूप चांगला येतो आहे. सो आत्ताच खूप मजा सुरू आहे इंटरव्ह्यू चालू असताना. पण आपण इंटरव्ह्यू तर करणारच आहोत, पण त्याच्या आधी आपण एक छोटासा गेम करणार आहोत. काही म्हणी आहेत. <laughs> सो ते म्हण तुम्ही कोणाला डेडिकेट कराल आणि का कराल ते तुम्हाला सांगायचं आहे.
हा, तू म्हण.
म्हण, तू म्हण.
नाव मोठं लक्षण खोटं.
नाव मोठं लक्षण खोटं.
मी स्वतःला डेडिकेट करीन. मी स्वतःला डेडिकेट करीन, कारण मी तसं आहे.
का असं का वाटतंय तुला?
माझं नाव खूप मोठं आहे, अमेय वाघ, पण लक्षणं माझी अत्यंत शेळीसारखी आहेत. स्वतःला डेडिकेट करतोय मी हे. मी आहे तसा.
बरं.
या टीममधल्या कोणाला काय बोलायचं नाही, लक्षात ठेवा. मी स्वतःवर घेतो.
वा. उंदराला मांजराची साक्ष.
मी स्वतःला डेडिकेट करीन हे. मी आहे उंदीर या टीम मधला.
नाही, उंदराला मांजराची साक्ष is Hemant आणि सिद्धू.
मी आहे उंदीर या टीम मधला.
Yes, absolutely.
ते एकमेकां, हो, ते एक खोटं बोलला की
का पण?
आणि दोघंही मांजर आहेत आणि दोघंही उंदीर आहेत.
दुसरा. ते इतके लेम आहेत, त्यांना एवढंही नाही कळत आपण कॉलेजमधनं आता मोठे झालोय, आता आपण त्या कॉलेजमधले परत त्याच त्याच खोटं घरी नाही सांगू शकत. मग मी तुझ्याकडे आलो होतो हे सांग हं घरी, मी तुझ्याबरोबर आहे हे सांग हं, आपण कसं लवकर निघालो ट्रॅफिक लागला असं सांग हं, असं ते एकमेकांना सांगतात. त्यामुळे ते <laughs> उंदरा, मीता तुला वाटतंय की नाही?
मला नाही वाटत
हो, मला ॲब्सोल्युटली.
उंदराला मांजर साक्ष हेमंत आणि सिद्धू.
नाही, हे असे नाहीयेत.
मी सिद्ध्याला एक दटावून फोन केला की लगेच दुसरा फोन मला हेमंत सरांचा असतो, अगं ते काय झालं हा.
आम्ही जरा कामाचं बोलत होतो.
मला एक कळत नाहीये, आपल्यामध्ये एकटाच विरोधी पक्ष का बसलाय जो या सगळ्या प्रगतीच्या अगेन्स्ट आहे? याला विरोध आहे मला. अरे ऐकून घे काय चाललंय, आम्हाला प्रस्ताव तर मांडू दे.
मला नाही वाटत हे असे चांगले आहेत दोघे.
ओके ओके, पुढे पुढे.
आयत्या बिळात नागोबा.
आयत्या वेळा.
मी स्वतःला डेडिकेट करीन हे.
नागोबा.
मी स्वतःला डेडिकेट करीन. का सांगतो, हेमंत क्षितीच्या घरी स्वयंपाक केलेला असतो, मी तिथे डायरेक्ट जातो, कारण बाहेर खाल्लं तर माझे पैसे खर्च होतील. घरी गेलो तर राशनचा खर्च येईल. त्यांच्या घरी स्वयंपाक असतो, रेडी असतो, मी डायरेक्ट तिथे जातो. Thank you.
उचलली जीभ लावली टाळ्याला.
मी येतो.
हे उचलली जीभ लावली.
मी तर स्वतःची सोडा, इतरांची जीप पण माझ्या टाळ्याला लावतो.
अरे या माणसाला थांबवा, थांबा जरा. ऐक ऐक, हा कोण आहे, कोण आहे?
राजसी.
राजसी आहे, राजसी, राजसी आहे, राजसी.
राजसी प्रॉपर.
ओके. अडला हरी गाढवाचे पायदरी.
काय काय?
मी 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 एक कलाकार आहे, त्यामुळे मी दिग्दर्शक निर्मात्यांचे पाय धरतो.
गाढवाचे पायदरी असं.
म्हणजे मी गाढव आहे.
नाही, मी स्वतःला डेडिकेट करतो.
आडला हरी गाढवाचे पायधरी. हा नाही, राजसी असू शकते.
राजसी.
मग आता गाढव कोण याच्यात?
तू, आम्ही सगळे हरी आहोत
माझे पाय, पण माझे पाय कोण धरतं?
आणि आम्हाला शूटिंग संपवायची प्रचंड हरी असते.
आम्हाला धरावे लागतात, कारण ती विसरलेली चप्पल परत पायात घालायच्यासाठी ते पाय धरावे लागतात आम्हाला.
त्याच्यात वेळ जातो,
इरेलेव्हंट होती असं नाही का वाटत आहे तुम्हाला?
त्याच्यात आमचा वेळ जातो, त्यामुळे तू गाढव आणि आम्ही हरी.
ओके. हा,
ओठात एक आणि पोटात एक.
ओठात एक आणि पोटात एक.
पोटात एक.
मी कारण आदल्या रात्री खाल्लेलं माझ्या पोटात असतं, तरी ओठात मी काहीतरी वेगळं खाऊन खात असतो, धरलेलं असतं. मी येतो.
असं आमच्यात कोण नाही.
नाही आहे, नाही आहे, खरंच कोणी नाही, नाही.
I wish कोणतरी असतं असं आमच्यात. सगळे तोंडाला येईल ते बोलतात, कोणालाही काही बोलतात. एस्पेशली क्षिती खूप घाणेरडी आहे ती, स्वभाव खूप वाईट आहे तिचा, कोणालाही काही बोलते.
स्वभाव खूप वाईट आहे तिचा.
मी नाही त्यातली कडीला वाचली.
मी नाही त्यातली कडीला वाचली.
नाही, आमच्या ग्रुपमध्ये मी त्यातलाच आहे, कडी लावून घे असं म्हणतात
आम्हाला सगळ्यांना पटापट कड्या लावायला हव्या असतात.
काय बोलताय तुम्ही?
पुढे
आपलेच दात आपलेच ओठ.
आपलेच दात आपलेच ओठ. आम्ही सगळेच आहोत खरं तर.
नाही.
आपलेच दात आपलेच ओठ.
खरं तर.
सगळे सगळे
सगळे सगळे
सगळ्यांना
सगळे. खूप झोप आली.
पालत्या गड्यावरती पाणी.
हा,
पालत्या गड्यावर पाणी.
राजसी,
राजस
राजसी आहे.
राजसी, कारण आपण कितीही वेळा तिला कितीही गोष्टी समजावल्या तरी राजसीला किमान एक 3 वेळा प्रेमानी, उरलेले 12 वेळा चिडून, मग पुढचे 10 वेळा खूप चिडल्याशिवाय तिला कळतच नाही. म्हणजे अभिनयाबद्दल नाही चाललंय हे, तो ती उत्तम करते, पण माणूस म्हणून सतत तिला एक 4-4 वेळेला गोष्टी, पण काही फार उपयोग होतो असं मला वाटत नाही. त्यामुळे राजसी.
सगळ्यांना माझी केवढी काळजी आहे बघा, ते इतर डिरेक्टर्स वगैरे आश्वस्त करायला की काम बरं करते, बाकी किती वेडेपणा का करेना, हे जे सगळं चालू आहे
पण तुला माहितीये, बाकीच्या
नाही ते त्याच
माझं.
दिग्दर्शकांना एक वेळ काम नाही आलं तरी चालेल, तुला नाही घेणार आहेत ते.
नाही नाही घेणार आहेत राजसीला. अशी तरुण, सुंदर आणि खूप खूप गुणी अभिनेत्री त्यांना मिळणार आहे. पण बाकी माणूस म्हणून वेडी आहे ती.
बरं.
बास आता.
आज पायाला गुदगुल्या आहेत आज.
आपला तो बाब्या दुसऱ्याचा कार्ट.
काय?
हा,
आपला तो बाब्या दुसऱ्याचा कार्ट.
पण बाब्या म्हणजे
म्हणजे आपल्याला बाब्या करतो ना आपण. हे माझं बाब्या ग, दुसरं हे
हा
ए हाच आहे,
कार्ट्या.
हा हा
हाच आहे.
मी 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 सिद्ध्याच्या बाबतीत हे खूप करतो, बाब्या ग.
आणि कार्ट कोण आम्ही बाकीचे.
आम्ही, मी म्हणजे मी कार्टी.
हो, आम्हाला असंच बोलतो, आम्हाला असंच बोलतात ते.
मी.
अंथरूण.
काहीतरी करा, ह्याला मंत्रिमंडळात घ्या आता.
ओके. अंथरूण पाहून पाय पसरावे ही म्हण कोणाला डेडिकेट करा?
आम्ही सोडून
आम्ही सगळेच खरं तर,
नाही, आपण नाही होत कोणी असे.
कारण जेवढी पोटाचा जेवढा साईज आहे त्याच्यापेक्षा जास्त जे आम्ही खातो शूटिंगला,
हा, हे असू शकतं.
तर पोट पाहून जीभ पसरावी असं
जेवण करायचं.
ओके.
आहे आमचं.